दर्शक हो, आता पाहणार आहोत एक सविस्तर बातमी.
महाराष्ट्र राज्य लोकसेवा आयोगाच्या स्थापत्य अभियांत्रिकी परीक्षेमधून राज्यभरातून यश मिळवणाऱ्या गुणवंत विद्यार्थ्यांचा गौरव करण्याचा सन्मान श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळानं केलाय. या परीक्षेत परीस गायकवाड यांनी राज्यात दुसरा क्रमांक पटकावत आपल्या बुद्धिमत्तेचं दर्शन घडवलं, तर वैष्णवी गायकवाड यांनी मुलींमध्ये प्रथम क्रमांक मिळवून अभिमानास्पद कामगिरी बजावली आहे. या गुणवंत विद्यार्थ्यांचा श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीनं विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये त्यांच्या यशाची दखल घेत समाजासाठी प्रेरणादायी उदाहरण म्हणून त्यांची प्रशंसा करण्यात आली. या कार्यक्रमात महामंडळाचे पदाधिकारी, शिक्षक वर्ग, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यशस्वी विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचं श्रेय कुटुंबीय, शिक्षक आणि सातत्यपूर्ण अभ्यासाला दिलं.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.